तर यावेळेस एक मोठी बातमी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमीचा मोठा उत्सव रद्द करण्यात आलेला आहे. यावेळेसची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. 25 ऑक्टोबरला होणारा संघाचा हा मोठा उत्सव यंदा मात्र होणार नाही. विजयादशमीचा हा उत्सव यंदा होणार नाहीये. 100 महत्त्वाच्या लोकांच्या उपस्थितीतच सायंकाळी मात्र छोटेखानी कार्यक्रम होणार आहे. कोरोनाच्या संक्रमणामुळे दरवर्षीप्रमाणे 5000 लोकांच्या उपस्थितीतला हा कार्यक्रम रद्द करण्यात आलेला आहे. Nagpur आतील प्रत्येक शाखेत विजयादशमी उत्सव मात्र साजरा होणार आहे. सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत 100 लोकांच्या उपस्थितीत या ठिकाणी हा छोटेखानी कार्यक्रम करतील. tv9 मराठीला सूत्रांनी या संदर्भातली महत्त्वाची माहिती दिलेली आहे. यावेळेसची मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. RSSचा दसरा मेळावा जो आहे, खरं तर दसऱ्याचा उत्सव जो आहे तो होणार नाही. 100 लोकांच्या उपस्थितीतच या ठिकाणी कार्यक्रम होऊ शकतो. यावेळेसची सगळ्यात मोठी बातमी, सरसंघचालक मोहन भागवत 100 लोकांच्या उपस्थितीतच या कार्यक्रमाला संबोधित करतील. 25 ऑक्टोबरला होणारा उत्सव यंदा मात्र होणार नाही असं कळत आहे. थेट जाऊया आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांच्याकडे. गजानन, आपण बघतोय की आता हा 25 ऑक्टोबरचा उत्सव होणार नाही असं कळतंय, अधिकृत माहिती समोर आलेली आहे का?
नक्कीच आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या काही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची सायंकाळी दुपारनंतर बैठक आहे, परंतु आतापर्यंत जी माहिती सूत्रांकडून हाती आलेली आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव जो दरवर्षी मोठा उत्सव होतो तो उत्सव यावर्षी होणार नाही. छोटेखानी कार्यक्रम होणार आहे 100 लोकांच्या उपस्थितीमध्ये आणि या 100 लोकांच्या उपस्थितीतच सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत जे आहे ते संबोधित करणार आहे स्वयंसेवकांना.
बिलकुल,
मोठा कार्यक्रम न करण्याचा निर्णय कोरोनामुळे घेतलेला आहे, परंतु छोटे कार्यक्रम जे आहे ते प्रत्येक शाखेमध्ये घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि Nagpur आत जवळपास 200 पेक्षा जास्त शाखांमध्ये छोटे म्हणजे 50 ते 60 लोकांच्या उपस्थितीत असणारे कार्यक्रम घेण्याचा निर्णय संघाने घेतलेला आहे.
अगदी बिलकुल, नक्कीच धन्यवाद गजानन तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
मोठा कार्यक्रम या.
आता छोट्या खाणी कार्यक्रम खरं तर यावेळेस RSSचा होणार आहे, परंतु मोठा कार्यक्रम ज्या ठिकाणी 5000 लोक दरवर्षी येत होती तो कार्यक्रम मात्र कोरोनाच्या संक्रमणामुळे यावेळेस रद्द करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे.